जय शिवराय मंडळी. मंडळी, कर्तृत्व चांगलं असेल आणि नियत शुद्ध असेल तर हा माणूस सुद्धा देवत्वापर्यंत पोहोचू शकतो. याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मंडळी, खंडोबाची एक मुरळी घाटामधून जेजुरीला जात असताना सुभेदार कृष्णाजी देशमुख नावाचा माणूस त्या मुरळीला त्रास देतो, तिच्याशी जबरदस्ती करायचा प्रयत्न करतो आणि अशा वेळी छत्रपती शिवाजी महाराज त्या कृष्णाजी देशमुखाला काय सजा देतात, काय शिक्षा देतात ते आता आपण बघणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी सावता रणदिवे, सावता रणदिवे Talks मराठी या आपल्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत. तर चला मंडळी, बघूयात की त्या मुरळीला त्रास देणाऱ्याला, तिची आबरू लुटण्याचा प्रयत्न करणाऱ्या त्या सुभेदाराला शिवाजी महाराज कशा पद्धतीने शिक्षा देतात. तर आता आपण बघूया, प्रसंग सांगायला तुम्हाला सुरुवात करतो. मंडळी, सोमावस्या अमावस्या होती, सोमावस्या अमावस्येची रात्र होती, तिन्ही सांजेची वेळ होती, सहा साडेसहा वाजलेल्या होत्या आणि वाघ्या संभाजी आणि त्याची साथीदारीण मुरळी मैना हे पुण्याहून जेजुरीला खंडेरायाला चालले होते आणि ते आता चालत चालत दिवे घाटापर्यंत आलेले होते. काळोख पडलेला होता, अंधार पडत होता. जे येळकोट मल्हार देवा तुझं चांग भलं असं म्हणून नाचत बागडत ते निघालेले होते. वाघ्याची गर्जना अख्ख्या दिवे घाटामध्ये घुमत होते. मुरळी अतिशय सुंदर होती. मुरळीने पिवळी जर साडी परिधान केलेली, हातात हिरवे चुडे लखलख करीत होते, पायामध्ये पैंजण वाजत होते, कपाळी हळदीचा मळवट भरलेला होता आणि ते अगदी साजिरं आणि गोजीरं रूप होतं. आणि मुरळ्या या सुंदर असतात, त्यांना साक्षात देवाची खंडेरायाचीच ती देणगी असते असं आपण म्हणूया. परंतु अशा वेळी त्या सुंदर तरुण आणि त्या देखण्या मुरळीला कोणी जर दृष्टानं बाहेरच्या बघितलं, त्याची तिच्यावरती नजर पडली तर तिला त्रास दिल्याशिवाय, तिची छेड काढायचा प्रयत्न केल्याशिवाय ते राहणार नव्हते. आणि मंडळी, तसंच घडलं. दृष्ट नराधम सुभेदार कृष्णाजी देशमुख तिथून निघालेला होता. आता हा कृष्णाजी देशमुख काय पाकिस्तानमधला नव्हता, अफगाणी ते अफगाणिस्तानमधला नव्हता. हा कृष्णाजी देशमुख इथलाच, महाराष्ट्रामधलाच एक मराठी माणूस, मराठी एक सुभेदार. तर त्या कृष्णाजी देशमुखाने या मुरळीला बघितलं आणि मुरळीला बघितल्यानंतर त्याच्या तोंडाला पाणी सुटलं. तो मनाला गावलंय आता जाळ्यामध्ये, जाळ्यामध्ये मुरळी सापडली. आता त्यानं मिशीला ताव मारला, आपल्या सेवेकऱ्यांना सांगितलं की थांबा जरा थोडं. तो कृष्णाजी देशमुख घोड्यावरून खाली उतरला आणि मुरळीकडे चालत चालत येऊ लागला. मुरळी घाबरली. तिनं पुरतं ओळखलं होतं की हा दुष्ट माणूस आता तिला त्रास दिल्याशिवाय राहणार नाही. घाबरलेली मुरळी देशमुखाला हात जोडत होती आणि हात जोडून म्हणत होती, देशमुख साहेब, आम्ही खंडेरायाचे भक्त आहे, आम्ही जेजुरीला चाललोय खंडेरायाची पूजा बांधायला, आम्हाला अडवू नका.
असं म्हणून ती केविलवाना चेहरा करून त्या दृष्ट देशमुखाला विनवत होती. परंतु हे ऐकताच देशमुख मोठमोठ्याने हसला आणि मिशीला ताव मारत म्हणाला, अगं ये मुरळे, तू दिसायला देखणी आणि जवान आहेस, रूपवान आहेस, देवाची कसली पूजा बांधतेस, आमचीच पूजा बांध. असं म्हणून त्या दृष्टानं न जुमानता त्या मुरळीला जबरदस्तीनं उचललं आणि घोड्यावर सुद्धा टाकलं. आणि तिची अशी जबरदस्ती करण्यासाठी, तिला त्रास देण्यासाठी तो तिथून त्या मुरळीला घेऊन जाऊ लागला. हे पाहत होता वाघ्या, परंतु वाघ्याला काय करावं ते सुचत नव्हतं. त्या दृष्टाचं, त्या कृष्णाजी देशमुखाचं सेवेकरी बाजूने सगळे उभे होते, हत्यारबंद होते. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या मुरळीला उचलून अगदी त्या कृष्णाजी देशमुखानं घोड्यावर सुद्धा बसवली टाकलेली होती. वाघ्याला काय करावं ते सुचेना. वाघ्या फार चिडला, पिसाळला. त्यानं खंडेरायाला साकडं घातलं, पिशवीतला भंडारा काढला आणि हवेत उधळला आणि त्या खंडेरायाला साकडं घातलं. त्या वाघ्याच्या अंतर्मनामधल्या जे काही गोष्टी आहेत, अंतर्मनामधल्या वेदना त्या खंडेरायापर्यंत पोहोचल्या. आणि काय आश्चर्य मंडळी, जसं त्या वाघ्यानं खंडेरायाला साकडं घातलं, पिशवीतला भंडारा काढून हवेमध्ये उधळला, तेवढ्यातच त्या दिवे घाट्यामधून त्या दिवे घाटामधून घोड्याच्या पायाच्या टापाचे आवाज ऐकू येऊ लागले. बघतायत तर काय, जमिनीवरचा धुरळा उडू लागला. तेवढ्यात एक वाघासारखी गर्जना ऐकू आली, हे खबरदार देशमुखा, मुरळीला मुकाट्याने सोडून दे, नाहीतर हात कापले जातील, हात कलम केले जातील. मंडळी, कोण होता तो तरुण, कोण होता तो युवक? ते होते राजे छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊंचे पुत्र आणि शहाजीराजेंचे पुत्र. पुरंदरची पाहणी करून महाराज लाल महालाकडे निघालेले होते आणि जात असताना मध्येच त्यांना ही वाघ्याची साद ऐकू येऊ लागली आणि त्या वाघ्याच्या मदतीला छत्रपती शिवाजी महाराज अगदी देवासारखे धावून आले. घाबरलेल्या मुरळीला थोडासा धीर आला आणि महाराजांना बघताच त्या मुरळीने घोड्यावरून खाली उडी टाकली आणि धावत धावत महाराजांच्या जवळ आली. महाराजांच्या चरणाला स्पर्श केला त्या मुरळीनं आणि मुरळी म्हणू लागली, राजे राजे वाचवा आम्हाला. महाराज त्या मुरळीला धीर देत म्हणाले, अगं मुरळे, आम्ही जवळ असताना तुझ्या अंगाला हात लावायची कोणाच्याही बापाची हिंमत होणार नाही. असं महाराजांनी त्या मुरळीला धीर दिला. आणि हे ऐकताच मात्र देशमुखाची तळपायाची आग मस्तकात गेली. तो रागाने किंचाळला आणि ओरडून म्हणाला, अरे शहाजीच्या पोरा, तुम्हा सर्वांची खांडोळी केली नाही, तुम्हा सर्वांना तलवारीनं कापलं नाही तर नावाचा कृष्णाजी देशमुखच नव्हे.
महाराजांचाही चेहरा रागाने लालबुंद झाला. महाराज त्या देशमुखाकडे बघत चवताळत म्हणाले, अरे आदिलशाहीच्या दरबारातले कुत्रे तुम्ही, जहागिरीचा एखादा तुकडा टाकला की शेपूट हलवीत त्याची मर्जी सांभाळता. आमची खंडोळी करण्यापूर्वी, आम्हाला तलवारीने कापण्यापूर्वी तुमची गर्दन सांभाळा, असं म्हणून महाराजांनी ही तलवार उपसली. महाराजांचे मावळे त्यांनीही तलवारी उपसल्या आणि त्या देशमुखाच्या शिपायांच्या अंगावरती धावून गेले. आणि काय मंडळी, काही क्षणामध्ये त्या देशमुखाचे शिपाई महाराजांच्या मावळ्यांना शरण आले आणि अवघ्या काही वेळामध्येही महाराजांची आणि त्या कृष्णाजी देशमुखाची झुंज सुरू झाली. काही कळायच्या आत महाराजांनी त्या देशमुखाची तलवार हवेत उडवून लावली. आता सगळेजण शरण आलेले होते, सगळे त्या देशमुखाचे शिपाई शरण आलेले होते. महाराज आपल्या मावळ्यांकडे बघत म्हणाले, त्या मावळ्यामध्ये होता येसाजी कंक, म्हणजे महाराजांचा अगदी काळजामधला मावळा. महाराज त्याच्याकडे बघत म्हणाले, येसाजी, या सगळ्या या देशमुखाच्या शिपायांना सोडून द्या, यांचा काही दोष नाही, दोष आहे या देशमुखाचा. ह्याला घेऊन आपण पुणे मुक्कामी जाऊ, मासाहेब काहीतरी न्यायनिवाडा करतील. असं म्हटल्यानंतर त्या मावळ्यांनी त्या देशमुखाच्या शिपायांना सोडून दिलं आणि त्या देशमुखाला एका घोड्यावरती बसवलं, त्याचे हात पाय बांधले आणि पुण्याकडे घेऊन लाल महालाकडे ते निघाले. इकडे लाल महालामध्ये मात्र मासाहेब जिजाऊ बेचैन होत्या, चिंतेमध्ये होत्या, काळजीमध्ये होत्या. एवढ्यात किल्लेदार कृष्ण दादोजी कोंडदेव येतात आणि मासाहेबांना म्हणतात, मासाहेब कसल्या चिंतेमध्ये आहात? यावरती मासाहेब जिजाऊ बोलतात, दादोजी बघा ना, महाराज दोन तीन दिवस झाले गेलेत, पुरंदरची पाहणी करून परत येतो म्हणाले, परंतु अजूनही आलेले नाहीत, अजूनही त्यांचा पत्ता नाही. यावरती दादोजी कोंडदेव म्हणतात, काळजी कसली करताय, काळजी करायची, चिंता करायची अजिबात गरज नाही. राजे आता लहान नाहीत, चांगले सोळा वर्षाचे झालेले आहेत. आणि असं म्हणून ते खिडकीमधून बाहेर डोकावतात. तेव्हा त्यांना एक आश्चर्याचा धक्का बसतो. महाराज सगळे मावळे सगळेजण घोड्यावरून दौडत येत असतात आणि बाजूच्या एका घोड्यावरती एक म्हातारा माणूस हात बांधलेल्या अवस्थेमध्ये येत होता. बघा मंडळी, तो कृष्णाजी देशमुख होता, तो म्हातारा माणूस होता. महाराजांच्या स्वागतासाठी मासाहेब जिजाऊ दरवाज्याजवळ आल्या. येताना त्यांनी महाराजांचं औक्षण करण्यासाठी पंचारती वगैरे आणलेलं होतं. महाराजांचं मासाहेबांनी औक्षण केलं, ओवाळणी केली.
महाराज आतमध्ये आले आणि आल्यानंतर जो काही घडलेला प्रकार आहे तो महाराजांनी मासाहेब जिजाऊंना सांगितला, आई जिजाऊंना सांगितला. आणि एवढ्यातच तो हात बांधलेल्या अवस्थेतला तो कृष्णाजी देशमुख येसाजी कंक नावाच्या महाराजांच्या मावळ्याने आतमध्ये आणला. आतमध्ये आणल्यानंतर मासाहेबांच्या समोर त्या देशमुखाला बसवण्यात आलं. मासाहेब म्हणाल्या, अरे आपल्याच धर्मावरती अन्याय करता, अत्याचार करता, आपल्याच जातीच्या आया बहिणीची आबरू लुटायचा प्रयत्न करता, देशमुखाक तू काय लावलंयस हे? आजही तू एका निरापराध मुरळीला त्रास देत होतास, तिची आबरू लुटायचा प्रयत्न केला होतास. अरे मूर्खा, तू सांग, तुला या तुझ्या पाप कर्माबद्दल महाराजांनी तुला काय सजा द्यावी ते तूच ठरव, तूच सांग. अशा परिस्थितीमध्येही त्या देशमुखाच्या रागाचा पारा वरती चढला आणि तो ओरडून म्हणाला, हे राजे आम्हाला सजा देणार, हे राजे कुठल्या मुलकाचे हे राजे आहेत हे तरी कळू द्यात. आम्हाला जर काही शिक्षा केली, आम्हाला सजा दिली तर याचे परिणाम भयंकर घडतील. विजापूर दरबारी माझे किती वजन आहे तुम्हाला कल्पना नाही. हे ऐकताच महाराज उसळून म्हणाले, आम्हाला पूर्ण कल्पना आहे. ज्या हाताने तुम्ही गोरगरिबांच्या माना पिरगाळल्या, ज्या हाताने आपल्याच आया बहिणीची आबरू लुटायचा प्रयत्न केला, देशमुखा त्या तुझ्या उजव्या हाताचा पंजा कलम केला जावो, तुझ्या उजव्या हाताचा पंजा कापला जावो, हीच तुला सजा आहे. देशमुखाला काहीही बोलू दिलं नाही. देशमुखानं काहीतरी जबाब द्यायच्या अगोदरच येसाजी नावाच्या महाराजांच्या त्या मावळ्यानं त्या देशमुखाला महाराज महालाच्या बाहेर दरवाजामधून काढलं आणि तलवारीने त्या देशमुखाच्या उजव्या हाताचा पंजा छाटला, त्याच्या उजव्या हाताचा पंजा तोडला. देशमुखाने मोठ्याने किंचाळी फोडली, हातामधून त्याच्या रक्ताच्या धारा वाहत होत्या. एवढ्यात काही मावळ्यांनी झाडाचा पाला आणला, झाड पाला आणला, मलमपट्टी केली. बहुतेक लिंबाचा पाला आण-, आणला. लिंबाचा पाला, लिंब म्हणजे आपल्याला माहीत आहे, तर बघा अशा पद्धतीनं असतो लिंबाचा पाला. तर हा पाला पाला दगडावरती वाटून तो पाला त्या जखमेवरती लावला, पट्टी वगैरे बांधली, एक घोडा धरून आणला, त्याच्यावरती त्या देशमुखाला बसवला आणि सांगितलं की जा आता इजापूरला, आता सन्मानानं तुला पाठवतो इजापूरला, आणि जा तुझ्या त्या इजापूरमधल्या मालकाला सांग आणि दाखव त्याला हात कापलेला, हात पंजा छाटलेला, कर आता तुला महाराजांचं काय करायचं ते, महाराजांचं कुणाला नाव सांगायचं त्यांना सांग जा, असं म्हणून घोड्यावरती बसून त्या देशमुखाला परत पाठवण्यात आलं.
तर बघा मंडळी, स्त्रीवरती हात उचलणाऱ्याला, अन्याय करणाऱ्याला, जबरदस्ती करणाऱ्याला छत्रपती शिवाजी महाराज त्या काळामध्ये अशा प्रकारे सजा देत होते. म्हणून तर रयतेचा राजा, रयतेचा तारणहार म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखलं जातं. असे या मातीमध्ये कितीतरी राजे आले, कितीतरी राज्यांनी राज्य केले, कितीतरी राजे मरून गेले, परंतु अमर फक्त छत्रपती शिवाजी महाराज राहिले. कारण महाराजांची नियत शुद्ध होती आणि कर्तृत्वही चांगलं होतं. अनेक राजे कर्तृत्ववान असतील, परंतु प्रत्येकाची नियत महाराजांसारखी असेल असं सांगता येत नाही. म्हणून मी सुरुवातीला बोललो की माणूस म्हणून जन्माला येऊन सुद्धा जर आपलं कर्तृत्व चांगलं असेल आणि या कर्तृत्वाला जर नियतीची जोड असेल, आपली नियत चांगली असेल, तर अगदी देवत्वात सुद्धा पोचता येतं, अगदी देव देवाच्या स्थानापर्यंत सुद्धा पोचता येतं. याचं उदाहरण शिवाजी महाराज आहेत. तर धन्यवाद मंडळी. प्रसंग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ माता.